नायजेरियात झालेल्या चेंगराचेंगरीत तब्बल सदतीस जणांनी आपला जीव गमावलाय. अनेक चिमुरड्यांनी आपला जीव गमावल्यानं त्यांच्या पालकांचा आक्रोश सुरू आहे. पाहुयात हा रिपोर्ट. नायजेरियातील नागरिकांची परिस्थिती सगळ्या जगाला माहिती आहे. उपासमार, कुपोषण, दारिद्र्य यामुळे हा देश अनेक दशकांपासून अयशस्वी लढा लढतोय. हाच देश पुन्हा एका घटनेनं चर्चेत आलाय. नायजेरियांची राजधानी अबुजामध्ये ख्रिसमससाठी लहान मुलांना भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मैतामामधल्या होली ट्रिनिटी कॅथोलिक चर्चमध्ये गोंधळ झाला आणि यावेळी चर्चमध्ये जमलेल्या मुलांमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि सदतीस जणांचा मृत्यू झाला.
It's hungry in this Nigeria.
आम्ही इथे पहिल्यांदाच आलोय आणि जेव्हा आलो तेव्हा पाहिलं लोक पळापळ करतायत.
Everybody needs Every Nigerian needs. We need help. We need help. Come and see a lot of people that die.
मी हेच इथे पाहिलंय आणि गर्दी, त्यांना एकट्यानेच राहावं लागतंय. साधं आणि छोटं अशा अडचणी यायला नको होत्या.
They want, they want they just open the gate. In this morning, everybody just rush out.
मुलांच्या मृत्यूमुळे पालकांनी हंबरडा फोडलाय. Women in Need of Guidance and Support फाउंडेशनने कार्यक्रम आयोजित केला होता. दरवर्षी अशाच प्रकारे साधारणपणे पाच हजार मुलांना भेटवस्तूंचं वाटप केलं जातं. त्याच पद्धतीनं सकाळी सात वाजता हा कार्यक्रम होणार होता. मात्र लोकांनी चार वाजताच रांगा लावायला सुरुवात केली. त्यामुळे गर्दी वाढत राहिली आणि दुर्दैवी घटना घडली. पण जगण्यासाठी हतबल झालेले लोक करणार तरी काय?
The first time I came here, as I come, I mean say dem dey rush like this.
इथे या नायजेरियात आम्ही भुकेले आहोत. प्रत्येकाला हवंय अन्न, प्रत्येक नायजेरियनला जेवण हवंय.
So that is what I see.
आम्हाला मदत हवी आहे.
And there's many this thing dem supposed to tell them to line.
या बघा किती लोक मरतायत.
मृतांमध्ये अनाब्रा राज्यातील ओकिजा शहरातील बावीस जणांचा समावेश आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी मदत कार्य सुरू केलं.
Uh, while distributing uh, food, palliatives and other things to members of the public, that there was a stampede.
आम्हाला माहिती मिळाली की या चर्चमध्ये लोकांना अन्नपदार्थ आणि इतर गोष्टींचं वाटप करताना चेंगराचेंगरी झाली आहे आणि पोलीस अधिकारी, विशेषतः रॅपिड ॲक्शन फोर्सचे अधिकारी ताबडतोब इथे पोचले आणि इथे दिसलं की बरेच लोक अक्षरशः तुडवले गेलेत.
And police officers, especially of the Rapid Response Squad, moved into the place immediately. And um, we discovered that um, a lot of people were stampled.
त्यांना ताबडतोब रुग्णालयात हलवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले, परंतु दुर्दैवाने दहा जण दगावले.
It took a lot of effort to be able to move them immediately to the hospital. But unfortunately, we lost ten people.
मला वाटतं त्यात ज्यांनी जीव गमावला त्यात चार जणां ज्यांनी जीव गमावला त्यात चार मुलांचाही समावेश आहे.
And I think we had um, four children among those who have lost their lives.
चेंगराचेंगरीच्या या घटनेनं ख्रिसमस सारखा चिमुकल्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणारा सण एका शोकसभेत परावर्तित झालाय. पण प्रश्न हाही आहे की या देशाचं दुष्टचक्र थांबणार तरी कधी? Bureau report, N D T V Marathi.